आज आपल्याला माहिती आहे, पानिपतची लढाई ही मराठ्यांची लढाई नव्हती. मराठ्यांनी त्यातनं अंग काढलं असतं तरी कोणी काही म्हटलं नसतं. पानिपतच्या लढाई करता या ठिकाणच्या बादशहानी मराठ्यांना सांगितलं, हा अहमदशाह अब्दाली आलाय, याला आम्ही थांबवू शकत नाही, तुम्ही याला थांबवण्याचा प्रयत्न करा. आणि मराठ्यांनी ते शिवधनुष्य पेलायचं ठरवलं. या ठिकाणी त्याला यमुने पार नेलं. यमुने पार जाऊन त्या ठिकाणी अहमदशाह अब्दालींनी मराठ्यांना पत्र लिहिलं की मला तुमच्याशी तह करायचा आहे. आणि काय तह करायचा आहे, तर तुम्ही तेव्हाचा पूर्ण पंजाब, म्हणजे पंजाब आताचा जो पूर्ण आहे पाकिस्तानासहित, तो पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान हे तीन प्रांत हे माझे आहेत, अहमदशाह अब्दालीचे आहेत, हे तुम्ही मान्य करा. उरलेला संपूर्ण भारत हा मराठ्यांचा आहे, हे मी मान्य करायला तयार आहे. अशा प्रकारचं पत्र लिहिलं. पण मराठे स्वतः करता लढत नव्हते, त्या ठिकाणी स्वराज्याकरता लढत होते, या देशाकरता लढत होते, देव, देश आणि धर्माकरता लढत होते. त्यांनी ते झुगारलं आणि त्या ठिकाणी सांगितलं, एक इंच जमीन देखील तुम्हाला देणार नाही. या देशाची एक एक इंच जमीन ही आमची आहे, ही भारतीय संस्कृतीची आहे. ही आमच्या भगव्या झेंड्याखाली या ठिकाणी जी आमची संस्कृती आहे, त्या संस्कृतीचं पाईक करून या ठिकाणी आम्ही काम करू. आणि पानिपतला लढण्याकरता मराठे त्या ठिकाणी गेले.